साक्षीदार व्हायचं मुपोषणला बसायचं आता ते कसे वाचतील पण काय होऊ शकत जर सगळ्यांनी ताकद लावली आणि सगळ्यांनी जर ठरवलं ना। जर नाका बसून तुम्ही माझ्या अंतर्वला जाणलं किती आहे मी बसायचं जर ठरवलं तर काही होऊ शकतं जर मराठ्यांनी मनात घेतलं सगळ्यांनी चोपोशला बसायचं तर दोनच दिवसात टोकडा पडून आला शकता दोनच दिवस आता तेव्हा कसा पडल ते सांगतो दोन चार मिनिट आहेत काही वेळा घे तेव कसा येथे दिवसभर आण म्हणतो दिवसभर बोलल्यावर कसं व्हायचं तुम्हाला फरक सांगतो दादा उपोषणला जर बसले सगळे जर जरभरचा विषय जर कदाचित पन्नास बसले किंवा एक लाख बसले आणि सगळ्यांनी ठरवलं की अंतरवाली सोडायचीच नाही कुपोषण ठिकाण सोडायचं नाही तिथंच पण उदाहरण म्हणून इतके बसत नसते एक लाख पण धरून झाला जर सहा कोटी मराठ्यापैकी एक लाख मराठी बसले का एकाला दोन डॉक्टर पाहिजे एक लाख मला डॉक्टर ला घेऊन झाले आणि तेवढे आहेत एका एकाला चार चार पोलीस पाहिजे किती जायला यांचे स्वतःला खायला लागले ना आपल्या कुठं बसतात आणि ओपन लासणार सापडला पाहिजे गड्याबाळत बसला गडले बा बसू बसलाय ते त्या डॉक्टरांनी सापडायचं पेशंट पुढं आणि पेशंट जर उसात गेला मग घरी करतो म्हणजे सरकारला मराठी जेरी सांगू शकते फक्त डोक्याने तर सगळे जगता म्हणजे तर आरक्षणाचा तुकडा दोन दिवसात पडू शकतो पण आता ते होईल का नाही मला माहित नाही मी तर बसणार पण जर सामूहिक उपोषणाला सगळे जे सगळे राज्यातले मराठी दरबार जागा मिळेल टाकून पळडा उठायचं नवा नुसतं झोपून राहायचं काय आणायचं नाही का ग बाबा तरी मुंबईत जर गबा लागलं सरपण लाकडन लुकडन कि जा नुसतं पडायचं तांब्या फिफा काय घेऊन येऊन उपाय नाही पेल तांबा सरकारला एकही माणूस मरू देता येत नाही ही सरकारची जबाबदारी असते त्यामुळे एवढा मोठा तोडगा निघण्यावधी हे देशात सरकार पुढे चॅलेंज असू शकते देशात आणि जगात सुद्धा असं सामूहिक आम्हाला उपोषण एवढं मोठं आतापर्यंत झालंच नसत कारण ही शक्यच गोष्ट नाही इतके लोक एकदाच बसणार आणि जर तसं झालं तर सरकार जेरीस साला म्हणून सांगतायच काहीच करू शकत नाही कारण आपण काय कुठं काय करत नाही नुसतं जाऊन बघतो हे होऊ शकतं बोर तुम्हाला हे नाही करता आलं तर दुसरा पर्याय एकच तुम्ही फक्त पंचवीस जानेवारीला सगळे तुम्ही या तिथं पाठिंबा देऊन साथ देऊन पुन्हा वापस या पण सगळ्या लोकांना राज्यातल्या जर एक दिवस घर सोडलं आरक्षण कसे मिळत नाही सरकार कसं देत नाही ते मग मी बघतो <laughs> तुम्ही फक्त कसं करू नका कसलीच विचारच करायचा पंचवीस जानेवारी पर्यंत सगळे कामा उरकून घ्यायचे आणि अंतरवालीकडे यायचं ज्याला बसायचं नाही त्यांनी पंचवीस जानेवारीला जा। यायचं पूर्ण गाव येऊ मिळेल तेव्हा नाही परत वाहनाचा विचार करायचा नाही येऊ देऊ दे आपले मोटरसायकल एक मार्गिक निघाले कुणी येऊ प्रयत्न का घ्यायला प्रत्येकानं हीच जर मुळे मदत घेतली तर राज्यभरातले सगळे मराठी अंतर्वालित पंचवीस जानेवारीला किफाण गर्दी करतील आणि त्या गर्दीमुळे सरकारवर पैशा निर्मावा आणि आरक्षणाचा तोडा वाटलं म्हणून तुम्ही पंचवीस जानेवारीला एक दिवस द्या तुम्ही सुद्धा उद्यापासून बैठका घ्यायला सुरुवात करा असतात